तर नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललोय पंढरपूरला. पहिले बाजीराव पेशवे यांनी जी विहीर बांधली होती पंढरपुरामध्ये ते पाहण्यासाठी जातोय, कारण त्याला आता वाचवणं खूप गरजेचं आहे. ती जमीनदोस्त करण्यात येणार आहे. मग ते वाचवण्यासाठी किंवा ती पाहण्याची ही शेवटची संधी असेल माझ्यासाठी बहुतेक करून. नक्की हा व्हिडिओ बघा आणि आपल्याला ती विहीर वाचवायची आहे यासाठी आपण तिकडे जातोय. बघूयात आपल्याला तिकडे विनया आणि विशाल हे दोघं गाईड करणार आहेत की नेमकं काय परिस्थिती आहे आणि काय करायचं आहे आपल्याला. तर पाहायला विसरू नका. आपण आता पंढरपूरला जाऊयात आणि बघूयात परिस्थिती काय आहे आणि विशाल काय म्हणतोय, विनया काय म्हणतोय. So let's go to Pandharpur. किती वेळ लागतंय?
दोन मिनिटं झाली आता, दोन मिनिटं.
एक.
तर प्रयत्नाची प पराकाष्ठा करून सोलापूरवरून थेट त्या बाजीराव पेशव्यांच्या विहिरीमध्ये आम्ही बसलोय, विहिरीच्या आतमध्ये बसलोय. आपल्यासोबत आहे विनया आणि तिकडे विशाखा जी शूट करते.
हाय. येस.
तर या विहिरीबद्दल थोडक्यात सांगायचं म्हणजे काय, तर ही विहीर जी आहे ती बाजीराव पेशव्यांनी बांधलेली आहे. जवळजवळ दोनशे अडीचशे वर्षापूर्वीची ही विहीर आहे, ऐतिहासिक वारसा असलेली विहीर आहे. आणि ह्या ही विहीर आता आपलं सरकार असेल किंवा समृद्धी महामार्गाच्या आडवं येणारी ही विहीर आहे असं समजलं जात आहे आणि ही विहीर बुजवण्याचं काम होणार आहे. त्यासाठी आपण इथे आलेलो आहे की हा ऐतिहासिक वारसा आपण जपला पाहिजे, ही विहीर वाचली पाहिजे आणि आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा ही विहीर पाहता आली पाहिजे. तर विनया, तुला काय वाटतं की ही विहीर म्हणजे काय वाटतं तुला नेमकं या विहिरीबद्दल?
खरं सांगायला गेलं तर हा खूप छोटा मुद्दा अनेकांना वाटू शकतो. अनेक वेगवेगळ्या व्ह्यूनी पाहिलं तर अनेक वेळा असं होऊ शकतं की महामार्ग मोठा का एक छोटीशी विहीर. पण मला असं कुठेतरी वाटतं की ही आपल्या इतिहासाचं एक असं जिवंत पान आहे जे आपल्याला जपायला हवं. आणि खरं सांगू तर ही विहीर त्याही सगळ्या क्षणांची साक्षीदार आहे ज्या क्षणात पंढरीला अनेक वारकरी येतात. अनेक वारकऱ्यांना येताना पाऊल पावलं चालत असताना काही टप्पे ते घेतात. त्यातला हा शेवटचा टप्पा म्हणजे इथला. इथं होतं ते उभं रिंगण, इथं होतं ते गोल रिंगण. आणि या सगळ्या सुंदर रिंगणांचं, या सगळ्या वारकऱ्यांच्या भावनांचं कुठेतरी एक प्रतीक किंवा कुठेतरी त्या सगळ्या भावनांची एक साक्षीदार असणारी ही विहीर आहे. हिला सांस्कृतिक वारसा आहे, हिला आध्यात्मिक वारसा आहे. असं म्हटलं जातं बऱ्याच वेळा वारकरी थकून येतो, ज्यावेळी त्याला विठ्ठलाचा चेहरा बघायची उत्सुकता लागते, त्याला ते सावळं रूप बघायचं असतं, पण त्याच्या पडलेल्या घशाची कोरड ही विहीर भागवायची असं म्हटलं जायचं. असंही होतं. तुकाराम मुंढेंसारख्या राजकारणातील एका समाजकारणी माणसाने सुद्धा या विहिरीचं पुनर्भरण केलं, पण त्यानंतर या विहिरीकडं फार कोणाचं लक्ष गेलं नाही. पंढरपूर सारख्या छोट्याशा गावात, त्या गावाजवळ एक भंडीशेगाव नावाचं एक खेडेगाव आहे. या खेडेगावाच्या जवळ असणारी ही ऐतिहासिक विहीर खरंच खूप जास्त लोकांना माहिती नाही आहे. मी तर म्हणेन पंढरपूरच्याही अनेक लोकांना ही विहीर इथं आहे याचीही कल्पना ही विहीर बुजणार या संकल्पनेतून झाली आहे. कुठेतरी या सगळ्या गोष्टींचा विचार करताना वाटतं महामार्ग थोडासा वळसा घालून होऊ शकतो. अनेक गोष्टी, अनेक नवीन नवीन गोष्टी आपण करायलाच हव्या, पण इतिहासाची पानं पलटताना आपली पुढची पिढी आपल्याला प्रश्न विचारेल की आम्हाला हे पाहायला का नाही मिळालं, तर याचं उत्तर आपण नाही देऊ शकत. मला वाटतं दुर्दैवी नक्की कोण आहे हे आपण नाही ठरवू शकत. आपण दुर्दैवी जे आपल्या पुढच्या पिढीला ही विहीर दाखवू शकत नाही, आपली पुढची पिढी दुर्दैवी जी ही विहीर बघू शकत नाही, का आपला इतिहास दुर्दैवी आहे की जो जिवंत नाही राहू शकत. का? का तर आपल्या स्वार्थासाठी आपण अनेक गोष्टी करतो.
तर सांगायचा मुद्दा एवढाच की विशाल भडके यांनी जी मोहीम राबव आता जे ते राबवत आहेत की ही विहीर वाचली पाहिजे, ही विहीर आपल्या पुढच्या पिढीला दिसली पाहिजे, त्या मोहिमेमध्ये आपण सर्वांनी सामील व्हायचं आहे आणि आपल्याला ही विहीर वाचवायची आहे.
अर्थात
आपल्या परीने जेवढं शक्य आहे तेवढं हा ऐतिहासिक वारसा आपण पुढं पाठवतो, आपल्याला पुढं पाठवायचा आहे. आणि जेवढं तुम्ही हे लोकांपर्यंत शेअर कराल तेवढ्या प्रमाणात लोक या मोहिमे मोहिमेमध्ये जोडले जातील, एवढंच सांगायचं आहे. आणि नक्कीच
अर्थात नक्कीच विशाल भडकेसारखा एक फोटोग्राफर जो आतोनात प्रयत्न करतोय की ही विहीर वाचावी, त्यांच्या सगळ्या का कार्यात आपणही सर्व सहभागी आहोत. तर आमची तुम्हाला सगळ्यांनाही नम्र विनंती आहे की आपला ऐतिहासिक वारसा कदाचित छोटा असेल, मोठा असेल, माहिती नाही, पण हा वारसा आपण जपला पाहिजे. पुढच्या पिढीला जर आपल्याला ही सुवर्णपानं दाखवायची असेल तर तुम्हीही या मोहिमेत सामील व्हा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही गोष्ट पोहोचवा आणि फक्त पोहोचवू नका, तर काहीतरी घडलं पाहिजे या दृष्टीने प्रयत्न करा. तुम्हाला काय वाटतं गणेश?
नक्कीच म्हणजे सांगायचा मुद्दा एवढाच की इतिहास फक्त जो पुस्तकाच्या पानामध्ये आहे तो फक्त वाचून आपण आठवणीत ठेवू शकतो, पण इतिहासाचा अनुभव जो घ्यायचा असतो तो अशा ऐतिहासिक स्थळांना भेट देऊनच घेता येतो. आणि या ठिकाणी स्वतः बाजीराव पेशवे स्वतः स्वतः येऊन गेलेले आहेत, म्हणजे त्यांचा पदप्रश स्पर्श जो आहे आपल्याला इथं लाभलेला आहे आणि त्यांची आठवण जी आहे ती ही विहीर आहे. आपल्या सोलापूरला लाभलेलं हे वैभव आहे, हे वाचणं गरजेचं आहे असं मला वाटतंय. आणि
अर्थात इतिहासांच्या पानांमध्ये उल्लेख करून या विहिरीचे फोटो ठेवून किंवा व्हिडिओज ठेवून आपण इतिहास जतन केला असं म्हणू शकतो, पण रायगडावर गेल्यानंतर जे काळीज धडधडतं ना, ते शिवाजी महाराजांच्या जिवंत असण्याचे पुरावे देतं. कुठंतरी असाच ऐतिहासिक वारसा जपणाऱ्या अनेक जागा आहेत, अनेक वेगवेगळ्या ठिकाणं आहेत जे आपला ऐतिहासिक वारसा जपतात, आपल्या माणसांची आपल्याला आठवण करून देतात. कुठेतरी हाच इतिहास जपण्यासाठी आपणही प्रयत्न करूया.
विहीर वाचली पाहिजे का नाही?
वाचली पाहिजे अर्थातच. इतिहास आहे आपला आणि इतिहास जपणं खूप जास्त महत्त्वाचं असतं, कारण एखादी गोष्ट होती हे सांगण्यापेक्षा एखादी गोष्ट आहे हे दाखवणं खूप जास्त महत्त्वाचं असतं असं मला तरी वाटतं.
पण वाचून काय म्हणजे काय फायदा काय होणार आहे?
सगळ्यात मोठा फायदा म्हणजे विसाव्याचं एक ठिकाण आहे आणि आजही आळंदीपासून पंढरपूरपर्यंत जी वारी होती त्या वारीला इथे जी दोन मोठी रिंगण होतात, तर आपण सांगताना असं नाही सांगत की आम्ही रिंगणाला चाललो, आम्ही सांगताना सांगतो बाजीरावच्या विहिरीवर चाललो, because of तिथे रिंगण असतं.
हम्म
येणारा प्रत्येक वारकरी इथे विसावतो, त्यांच्या विसाव्याच्या आठवणी असतात. कित्येक पिढ्या इथे येऊन गेलेल्या असतात, त्या बऱ्याच पिढ्यांच्या आठवणी इथे असतात. तर मला असं वाटतं की आठवणी जपण्यापेक्षा सुंदर काय असू शकतं.
बर.
अर्थात इतिहासासोबत आठवणींची पानंही इथं पलटली गेली आहेत. कुठेतरी इतिहास जपणं जितकं महत्त्वाचं आहे तितकंच महत्त्वाचं आठवणी आहे. या आठवणींच्या पावलांना जिथं विसावा मिळाला आज तोच विसावा आपण काढून घेतोय.
सो बघा, विचार करा आणि आपल्याला ही विहीर वाचवायची आहे.
अर्थात ही विहीर वाचवण्यासाठी तुमच्याकडून जे काही होईल ते करा. असं नसतं की इतिहास तज्ज्ञांनीच इतिहासाबद्दल बोलावं. इतिहास जगतो तो सामान्य माणूस आणि आपल्यासारख्या सामान्य माणसालाही हा इतिहास जपण्याची आणि जगण्याची मला वाटतं जन्माने अधिकार दिले. छत्रपतींच्या महाराष्ट्रात आपला जन्म झालाय. गडकिल्ल्यांवर गेल्यावर जितक्या जितकी आतुरता, जितकी ओढ काळजांना वाटती तितकीच जुन्या वास्तूंमध्ये गेल्यावर वाटते. आणि अशा जुन्या वास्तू जर आपण नवीनीकरणाच्या नावाखाली बुडवत असू तर काय उपयोग आहे? युथ असून काय उपयोग आहे? वेगवेगळ्या फील्डमध्ये आपण वर्क करतोय मान्य आहे, पण आपल्या देशाचा वारसा जर आपण जपत नसू तर आपल्या कुठल्याही फील्डला काडीमोल सुद्धा व्हॅल्युएशन मला नाही वाटत आहे.
म्हणजे डेव्हलपमेंट फक्त उत्तर नाही आहे प्रत्येक गोष्टीला, की डेव्हलपमेंट सोबत आपली संस्कृती पण जपली पाहिजे, आपला वारसा जपला पाहिजे, ना की डेव्हलपमेंटच्या नावाखाली सर्वच तोडत फोडत आपण निघलोय निघालोय.
अर्थात
आता तो निसर्ग असो किंवा ऐतिहासिक वास्तू असो, जिथं डेव्हलपमेंट आलं तिथं नुकसान झालंच आहे.
हां, अनेक अर्थात
आणि आपल्या देशाचं अर्थकारण जर बघितलं आपण, ज्या ठिकाणी डेव्हलपमेंट फास्ट झालेलं आहे, डेव्हलपमेंटची ग्रोथ प्रमाणापेक्षा जास्त झालेलं आहे, त्या ठिकाणचा निसर्ग तुटला फुटलेला आहे आणि ऐतिहासिक वास्तू नामशेष झालेले आहे. अर्थात काय, डेव्हलपमेंटच्या नावाखाली आपण निसर्गाला पण हानी पोहोचवतोय आणि आपला इतिहास सुद्धा संपवत चाललेलो आहोत.
अर्थात मला अजून एक गोष्ट सांगावीशी वाटते गणेश, की या विहिरीची जागा एका पर्टिक्युलर माणसाची आहे असं समजून काही वर्षांपूर्वी ही विहीर परस्पर विकण्याचाही प्रयत्न केला होता, ही जागा परस्पर विकण्याचाही प्रयत्न केला होता. पण भंडीशेगाव सारख्या छोट्या गावाच्या मी म्हणते ग्रामपंचायतीने हा निर्णय घेतला, हे सगळे दस्तावेज काढले आणि त्यानंतर या दस्तावेजांच्या आधारे त्यांनी सांगितलं की ही एक ऐतिहासिक जमीन आहे आणि भंडीशेगावच्या अनेक गावकऱ्यांनी मिळून अत्यंत विश्वासाने ही विहीर, ही जागा सरकारच्या नावे केली आणि सरकारच्या नावे केल्यानंतर सरकार याची जपवणूक करेल आणि सरकार या विहिरीचं जतन करेल या हेतूने त्यांनी ही विहीर, ही जागा सरकारच्या नावे केली आहे.
म्हणजे एका आशेने ही सरकारच्या ताब्यात दिली होती जागा सर्व ग्रामस्थांनी मिळून,
अर्थात भंडीशेगावच्या सर्व ग्रामस्थांनी त्या काळी हा विचार करून
पण सरकारने ती दखल घेतली नाही किंवा याची जपवणूक झालेली नाहीये. म्हणजे दुर्लक्षपणा खूप झालेला आहे. आणि म्हणायचा उद्देश काय तर सरकारची जबाबदारी होती ही, त्याचबरोबर हम्म
नाही, आपण कुणाला दोष देत नाही, ना सरकारला देतोय ना अजून कुणाला.
हम्म
खरं तर ही जपवणूक आपण पण करायला पाहिजे होती, कारण बोलणारे शब्दांचे अनेक असतात, करणारे हात खूप कमी असतात.
बरोबर,
आपल्याकडूनही काहीतरी चुका झाल्यात, जनता म्हणून आपणही चुकलोय, पण आता माहिती आहे तर काळजी घ्यायला काय हरकत.
ओकेच. म्हणजेच म्हणायचं काय तर तुम्हीही सामील व्हा, तर बोलणारे नाही तर करणारे व्हा.
अर्थात
आणि एखादं निवेदन आपल्याकडनंही जाऊ द्या जिल्हा जिल्हाधी जिल्हा परिषदेला म्हणा किंवा इथल्या ग्रामस्थांकडे, तुमच्याकडूनही एखादं निवेदन गेलंच पाहिजे आणि ही विहीर वाचलीच पाहिजे
अर्थात प्रत्येकाने एका छोट्याशा कागदावर आपलं निवेदन जरी दिलं तरी कदाचित ही खूप मोठी ऐतिहासिक वास्तू आपल्याला जपता येईल.
आणि ही मोहीम चालू राहिली पाहिजे आणि ही विहीर आपल्या पुढच्या पिढीने नक्कीच पाहिली पाहिजे, एवढंच आमची आशा आहे.
अर्थात
तुम्ही
आणि एवढंच आमच्या सगळ्यांचं तुमच्यापाशी गारहाण आहे.
तर
मागावं असं खूप काही आहे, पण एकच गोष्ट मागतो, आपला इतिहास, आपली संस्कृती मिळून जपूया.
साधारण पुरातन काळातली चारशे वर्षापूर्वीची विहीर आहे ही, बाजीराव पेशव्यांच्या काळातली.
हम्म
आणि वारकऱ्यांसाठी इथं म गोल रिंगण आणि उभं रिंगण आषाढी एकादशी दिवशी होतं.
हम्म
पण आता काय झालंय, पुरातन विभागानं बी थोडं लक्ष घालायला पाहिजे आणि सार्वजनिक बा पी डब्ल्यू डी वाल्यांनी पण थोडं लक्ष घालून जर वाचवता आली तर वाचवावी विहीर, कारण ही ऐतिहासिक विहीर आहे.
हम्म
आता कसं आहे, लोक एक एक गोष्ट महत्वाची आहे ह्याच्यासाठी. आता पुरातन विभागानं पण थोडी दखल घ्यायला पाहिजे ह्याची, आणि वाचवता आली तर वाचवावं. आणि थोडं मला वाटतं डिवायशन करून साईडला जर रस्ता थोडा सारून घेतला किंवा बॅक साईडला घेतला त्याच्या पाठीमागं तरी पण चालण्यासारखं आहे.
हम्म
एवढं काय असं ते सर्व्हिस रोड आहे, तिकडं काय असं एवढं हे होणार नाही.
हा हा हम्म
असं आहे. थोडं साईड बॅक साईडनं घेतला किंवा जर इकडं लेफ्टला मारलं तरी पण चांगल्यासारखं आहे.
आणि मुळात कसा हायवेच्या मध्ये येत नाही, तो सर्व्हिस रोडला जाणार आहे.
सर्व्हिस रोडला अडचण आहे ह्याची.
सर्व्हिस रोडला आपण छोटा रस्ता काढू शकतोय.
साईडला काढू शकतोय आपण, बॅकफुटवरनं देऊ शकतोय त्यांना डिवायडेशन.
हम्म.
आता काय येणार,
अर्थात या विहिरीला थोडंसं कुंपण करून किंवा थोडंसं काळजी घेऊन ऐतिहासिक जागाही होऊ शकते.
ऐतिहासिक तर आहेच ही. पुरातन विभागानं थोडी दखल घेतली तर होऊन जाईल, काय अडचण नाही येणार.
आता समजा आम्ही मोहीम काढली ह्याच्यावर, तुम्ही सहभागी व्हाल का?
हा होणार की, नक्की होणार.
आता विशाल बडके म्हणून आपले मित्र आहेत, ते ही विहीर वाचवण्यासाठी आहे ना एक मोहीम सुरू केलेली आहे त्यांनी.
हा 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 हा
मग या मोहिमेत आपण सहभागी आहात शंभर टक्के.
आहेत आहेत शंभर टक्के ग्रामस्थ पण आहे, वारकरी पण आहेत आणि जे आजूबाजूच्या पंचक्रोशातले खेडे, शेळवे, कवठळी, भंडीशेगाव, आजूबाजूचे गादेगाव, ह्या चार पाच गावातले जे ग्रामस्थ आहेत हे बी सहभागी होणार आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
अर्थात तुम्ही कुठले आहेत प्रॉपर?
भंडीशेगाव
ओके.
भंडीशेगावच्या गावकऱ्यांनी सगळ्यांनी मिळून ही जमीन वाचवली आणि सरकारच्या नावे केली, बरोबर?
हा वाचवले की, बरोबर आहे. अठ्ठावीस गुंठ जमीन आहे ना, ही वाचवून पहिले बोगस एक शेतकरी तयार होऊन त्यांनी विक्रीसाठी काढली पण होती, पण ती वाचवली आता.
हम्म. हा हा. पण आता ही वाचवून सरकारच्या नावे आपण करतोय, मग सरकारने ही जपायला पाहिजे.
सर हा हा पुरातत्व विभागानं थोडं जर लक्ष दिलं तर होईल. अजून तर काय झालेलं नाही इथं.
निवेदन वगैरे दिलेत.
हो दिलेत की, आता उद्या प्रांत ऑफिसला अजून देणार आहे ते निवेदन.
हम्म. चालेल. आम्ही या मोहिमेअंतर्गत आहे ना एक फेसबुक पे पेज काढलेला आहे, तुम्हाला लिंक शेअर करू, तुम्ही
हा हा ठीक
हो
लाईक करा आणि लोकांनाही सांगा की या मोहिमेत सहभागी व्हा आणि आपल्याला ही विहीर वाचवायचीच आहे.
सर, तुमचं नाव एकदा?
ठीक आहे ठीक आहे. सचिन एलमार.
ओके.
एल
आपलं नाव काय?
रोपडे स्वाती विवेकानंद यादव मी बोलत आहे. ही विहीर बुजून सरकारने सगळ्या भाविकांचं हे करावं, त्यांनी मनाचं म- मनात त्यांनी हे करून स- लोकांना बसाय उठायला असावं. इथं मोठी चांगली लोकांच्या शेती गेल्या त्या निदान विहीर तर राहावावी. सगळी वारकरी संप्रदाय पंढरपूरला येते ती श्रद्धेनं, अख्ख्या महाराष्ट्रातनं लोक पंढरपूरमध्ये येत आहे, तरी इथं राहू द्या. सरकारला माझी हीच विनंती आहे की तुम्ही विहीर राहू द्या इथं.
ही विहीर राहिली पाहिजे, वारकऱ्यांचे श्रद्धास्थान असलं.
हो.
साधारणपणे बाजीरावची विहीर म्हणून या नावाने ओळखली जाणारी ही विहीर एक प्रचंड मोठी ऐतिहासिक वास्तू म्हणून आपण हिला ओळखतो. कारण अशा अनेक अनेक ऐतिहासिक वास्तू आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत. शिवाजी महाराजांचा इतिहास असो किंवा अनेक ऐतिहासिक वास्तू असो, त्या जपल्या पाहिजे म्हणून आपण शाळेमध्ये प्रशालेमध्ये विद्यार्थ्यांना सांगतो, शिकवतो. परंतु वास्तविक पाहता सरकारच या वास्तूवर घाला घालतं की काय अशी अवस्था आज वाईट वाटतंय. मुलांना आम्ही सांगतो आपल्याकडे कुठल्या कुठल्या ऐतिहासिक वास्तू आहेत, त्यावेळेस बाजीराव विहीर या विहिरीचा निश्चितच उल्लेख करीत असतो. आणि ती विहीर आज पुढच्या पिढीला बघायला मिळते की का की नाही या बाबतीमध्ये साशंक वाटायला लागले आहे. कारण सरकारने.
एक अनेक ठिकाणी पर्यायी मार्ग काढले आहेत, परंतु असे जर ऐतिहासिक वास्तू जर सरकारकडून संपायला लागल्या तर ही निश्चितच गंभीर बाब आहे. या बाबतीमध्ये जनमानसामध्ये मोठं आंदोलन उभं राहण्याची गरज आहे, कारण प्रत्येकाला आपल्या हक्काची, आपल्या भागामध्ये असणारी ही ऐतिहासिक वास्तू टिकली पाहिजे अशीच भावना. कारण इथं आमचे आजोबा, आमचे पंजोबा, हजारो वारकरी इथं पाणी पिल्ले आहेत आणि ते पाणी पिल्यामुळं वारकरी संप्रदायाची परंपरा सुद्धा या बाबतीमध्ये त्यांनी सुद्धा दखल याची घेतली पाहिजे आणि सरकारला सुचवलं पाहिजे की हे संपलं पाहिजे, एवढंच मला मांडायचं आहे.